आज आपण एकदा सिरप बनवून अगदी पंधरा दिवस काय दोन महिने देखील स्टोअर करून ठेवू शकतो. अगदी तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवलं, रूम टेम्परेचरला ठेवलं तर तुम्ही ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर तुम्ही दोन महिने स्टोअर करून हे सिरप तुम्ही आयत्या वेळेस सरबत करण्यासाठी यूज करू शकता. सिरप एकदाच तयार करून ठेवायचं आणि सरबत अवघ्या काही मिनिटातच तयार होतं. अवघ्या एक मिनिटामध्ये हे सरबत तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर चवीला अतिशय छान लागणारं हे सरबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे. करायला सोपं आहे, जास्त वेळ लागत नाही, घरच्या उपलब्ध साहित्यात तयार होतं. त्याचबरोबर यासाठी खूप काही वेगळे असे इन्ग्रेडियंट्स लागत नाही, त्यामुळे अगदी झटपट तुम्ही पहिल्यांदा तरी जरी तयार करत असाल तरी झटपट तयार करू शकता. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील पौष्टिकतेचा विचार करून आपण तयार केलेली आहे. त्यामुळे रेसिपीला आत्ताच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे आठवड्यातील सहा दिवस नियमितपणे दररोज दुपारी बारा वाजता मी रेसिपीज अपलोड करत असते. त्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन येण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये बदलत्या वातावरणानुसार आपल्या शरीरामध्ये काही बदल करावे लागतात, आहाराविहारामध्ये बदल करावे लागतात. तर शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारं आज आपण हे कोकम सरबत तयार केलेलं आहे. त्यासाठी या ठिकाणी कोकम घेतलेलं आहे. साधारणतः एक वाटी एवढं कोकम घेतलेलं होतं. एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि दोन तासासाठी हे कोकम भिजत ठेवायचं. दोन तास झालेले आहे, कोकम व्यवस्थित असं भिजलेलं आहे. त्यामधील जे पाणी आहे ते सर्व पाणी घ्यायचं आणि जे कोकम भिजत घातलेलं होतं ते देखील सर्व घ्यायचं आणि आपण छान असं हे मिक्सरला दळून घेणार आहोत. आता जेवढी जास्त बारीक पेस्ट करता येईल ना तेवढी जास्त पेस्ट याची करून घ्यायची. या ठिकाणी तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी अधिक वापरलं तरीही चालणार आहे. साधारणतः एक ग्लास एवढं पाणी मी या ठिकाणी वापरलेलं होतं. हे पहा, छान असं मिक्सरला आपलं दळून तयार होत आलेलं आहे. दोन तास भिजवलेलं आहे, त्यामुळे दळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अवघे एक ते दीड मिनिटामध्ये छान असं दळून तयार होतं. त्यानंतर कढईमध्ये एक वाटी साखर टाकायची, त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी टाकायचं. आता गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि मोठ्या आचेवर ही साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची. साखरेचा आपल्याला पाक करायचा नाही, तर साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपण ही साखर विरघळून घेणार आहोत.
साखर छान अशी विरघळून या ठिकाणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जी सि सिरपसाठीचं जे कोकमचा आगळ तयार करून घेतलेला होता तो आगळ यामध्ये टाकणार आहोत. आता जेवढा आगळ आपण घेतलेला होता तो सर्व यामध्ये टाकलेला आहे आणि हा आगळ घट्टसर होईपर्यंत आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स आपण ॲड करणार आहोत आणि हे कोकम जे आहे ना ते कोणत्याही किराणा स्टोअर्समध्ये इझिली अवेलेबल होतं. हे पहा, छान असं आपण या ठिकाणी मिक्स केल्यानंतर या ठिकाणी आपण काळं मीठ टाकणार आहोत. साधारणतः दोन चमचे एवढं काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर मिरेपूड या ठिकाणी टाकणार आहोत. साधारणतः अर्धा चमचा एवढी मिरेपूड टाकलेली आहे, मोठा साईजचा चमचा होता. आता या ठिकाणी हे जे सिरप आहे ना, हे सिरपमध्ये तुम्ही सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड केल्यानंतर तुम्ही टेस्ट घेऊन देखील त्यामध्ये काही जिन्नस कमी अधिक करू शकता. त्यानंतर अद्रक टाकलेला आहे, स्लाईस केलेलं अद्रक. त्यानंतर जिरेपूड या ठिकाणी साधारणतः मोठ्या साईजचा एक चमचा एवढी टाकलेली आहे आणि आवश्यकतेनुसार टेस्ट करून यामध्ये काही जिन्नस आवश्यकता वाटल्यास मी पुन्हा एकदा यामध्ये ॲड करणारच आहे. हे पहा, छान असं आपल्याला हे सिरप या ठिकाणी शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटामध्ये, पाचच मिनिटामध्ये हे सिरप छान असं घट्टसर झालेलं आहे. सर्वात शेवटी आपण गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस टाकणार आहोत. आता या ठिकाणी मी गॅस बंद करण्या अगोदर टेस्ट करून पाहिलेलं होतं, तर मला जिरेपूड थोडीशी कमी वाटली, त्यामुळे मी जिरेपूड पुन्हा एकदा यामध्ये टाकलेली होती. त्यानंतर अद्रकचा रस जो आहे ना तो रस काढून देखील मी यामध्ये अर्धा चमचा टाकलेला आहे आणि काळं मीठ देखील पुन्हा एकदा अर्धा चमचा एवढं टाकलेलं आहे. आणि तुमच्या टेस्टच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण जे आहे ते त्यानुसार कमी अधिक करू शकता. हे पहा, छान असं आपलं हे सिरप तयार झालेलं आहे, थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यापासून सरबत कसं तयार करायचं ते पाहूया. यासाठी ग्लासमध्ये बर्फ टाकलेला आहे. लगेच तुम्ही लिंबूचा रस यामध्ये टाकला तरीही चालणार आहे, परंतु मी नंतर लिंबूचा रस टाकत आहे. त्यानंतर आपण जे सिरप तयार करून घेतलेलं आहे ते सिरप टाकायचं. आता ते सिरप तुमच्या सरबतच्या टेस्टनुसार तुम्ही कमी अधिक केलं तरीही चालणार आहे. तुम्ही कि तुम्हाला किती डार्क फ्लेवर आवडतो त्यानुसार तुम्ही हे सिरप कमी अधिक वापरू शकता. आता यामध्ये आपण साधारणतः दोन चमचे, दोन ते अडीच चमचे एक ग्लाससाठी एवढं मी सिरप टाकत आहे. मला थोडंसं डार्क फ्लेवरमध्ये आवडतं, त्यामुळे साधारणतः या चमच्याच्या मापाने दोन ते अडीच चमचे मी हे सिरप टाकणार आहे. त्यानंतर चिल्ड वॉटर यामध्ये आपण टाकलेलं आहे. त्याचबरोबर लिंबूचा रस टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता अवघ्या एक मिनिटामध्ये हे सरबत तयार होतं. आणि हे सिरप तुम्ही तयार केल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये तुम्ही रूम टेम्परेचरला पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर दोन महिने हे सिरप आरामशीर टिकतं. रेसिपी करून पहा, कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा.
त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हाट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून त्याचबरोबर स्क्रीनवर देखील तुम्हाला माझा व्हाट्सअप नंबर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा कांदा लसूण मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. याशिवाय मटण मसाला देखील आपण त्याचा देखील सेल करत आहोत, तो जरी पाहिजे असेल तरी हाच कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तो घेऊ शकता.
हा कांदा लसूण मसाला असेल किंवा क मटण मसाला असेल, हे तयार करण्यासाठी अगदी शुद्ध केमिकल विरहित आणि शेतकऱ्याकडील आपण मसाले वापरलेले आहे, त्यामुळे केमिकल विरहित हा मसाला तयार झालेला आहे. याशिवाय हा मसाला तयार करण्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटून केलेला आहे. त्याचबरोबर या मसाल्यामध्ये वापरलेली प्रत्येक जिन्नस आपण निसून घेतलेली आहे, स्वच्छ करून मगच तो मसाला तयार केलेला आहे, त्यामुळे नक्कीच एकदा खरेदी करा.
आपलं kokam sharbat या ठिकाणी तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा आणि तुम्हाला हे सरबतची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर उन्हाळा स्पेशल आणखीन कोणकोणते सरबतचे प्रकार तुम्हाला पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, अगदी छान असं आपलं हे सरबत या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. परफेक्ट असं दिसत आहे, चवीला खूप छान आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा खूप जास्त त्रास होत असतो, हा त्रास होऊ नये त्यासाठी अशा पद्धतीचं सरबत तुम्ही दिवसातून एकदा तरी दुपारच्या वेळी एक ग्लास तरी पिलं पाहिजे. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि एकदा सिरप बनवल्यानंतर सरबत तयार करण्यासाठी खूप जास्त वेळही लागत नाही. अगदी परफेक्ट असं हे सरबत तयार होतं. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.